हाय फ्रेंड्स, आज होता माझ्या आईचा birthday आणि त्यासाठी आमचं असं छोटंसं सेलिब्रेशन चालू होतं. तिला छान ओवाळून वगैरे घेतलेलं आणि त्यानंतर केक कटिंग केलेला. सर्वात गोड क्षण माहिती आहे तुम्हाला काय आहे? ती स्वतःच्याच बर्थडेला स्वतःच टाळ्या वाजवत होती. Happy birthday to you. Happy birthday to you.
मावशी.
आई उद्या जियो हजारों
मेरी है Birthday to you.
आरज़ू.
इकडे पहा, इकडे. पूर्ण विलो ना.
Happy birthday.
बाहेर लाव.
Happy birthday.
ते आडवं असं.
Happy birthday to you.
Happy birthday.
आता भरपूर कचरा झाला.
आता तुम्हाला झाडून करायचं आहे.
तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे एक छोटंसं सेलिब्रेशन होतं, ते म्हणजे तुळशीचं लग्न. त्यासाठी आईने दुपारीच गोपाळकाला करून घेतलेला होता आणि मी श्रीखंड करून घेतलेलं होतं. तुळशीसमोर रांगोळी काढलेली आणि आम्ही तुळशीचं लग्न लावून घेतलं आणि त्यानंतर गोपालकाला आणि श्रीखंड खाऊन आम्ही गेलो एक नागपूरच्या छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये जेवायला. चला भेटूया आज.